उल्हासनगर महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं आज कॅम्प पाच मधील अनधिकृत गाळ्यांवर कारवाई केली. मात्र या ठिकाणी उभारण्यात आलेल्या बारा दुमजली गाळ्यांपैकी फक्त वरच्या मजल्यावरील सहा गाळ्यांवरच महापालिकेच्या पथकानं कारवाई केली. त्यामुळे ही दिखाऊ कारवाई करून महापालिकेचे अधिकारी हे डॅशिंग महापालिका आयुक्त मनीषा आव्हाळे यांच्या डोळ्यात धुळफेक करण्याचा प्रयत्न करतायत का, असा सवाल उपस्थित झालाय. उल्हासनगरच्या कॅम्प पाच मधील तानाजीनगरमध्ये बारा दुमजली गाळे अनधिकृतपणे उभारण्यात आले होते. या गाळ्यांवर कारवाई करण्यासाठी आलेल्या पथकानं खालच्या गाळ्यांवर कारवाई न करता वरचे सहा गाळे तोडले. खालचे गाळे न तोडल्यामुळे वरचे गाळे पुन्हा उभारले जाऊ शकतात. त्यामुळे ही कारवाई दिखाऊ होती का, असा सवाल उपस्थित झालाय. विशेष म्हणजे हे गाळे उभारले जात असताना आज कारवाईसाठी आलेले चमकेश अधिकारी त्यावेळी झोपा काढत होते का, असाही प्रश्न या निमित्तानं विचारला जातोय. त्यामुळे महापालिकेच्या डॅशिंग आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करून आपले कर्मचारी माती का खातात आणि पाणी नेमकं कुठे मुरतं याचा शोध घेण्याची मागणी केली जातीये. Ekmat news, Ulhasnagar. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.